डेकोरेशन बघताय, इकडे तांदळा आणि विठू माऊली असं लिहिलेलं आहे आणि विठू माऊलीचं चेहरा काढलेला आहे इकडे. आणि त्याच्यावरती पगडीला डाल, मसूरची डाल आहे आणि इथे मग मुगाची डाल आहे झेंड्यासाठी. आणि इकडे तुळशीसाठी बघताय तांदूळ वापरलेले आहेत आणि तुळस आणलेली आहे. एडिटिंग चालू, editor, this is a editor. अरे ले कडक.
हे माझ्या बच्चूचा फोटो पाठवा गण्या मला.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश झोला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघताय बाजूला माझी छकुली झोपले आणि आज तिचा 2 महिन्याचा शूट होणार आहे. थोडाच म्हणजे मोबाईलनेच, एवढा काय मोठा नाही, पण डेकोरेशन वरती चालू आहे. बेबीची मम्मी करते वरती डेकोरेशन आणि मी बाजूला बसलोय तिला घ्यायसाठी. राखीव राखीव प्लेअर आहे मी. ही बघा माझी बेबी, ज्युनियर बेबी. आणि हा बघा कोण आहे, गण्या मामा, गण्या मामा, गण्या मामा कपडे चेंज करताना आत्ता चालाय तो. तर वरती सर्व डेकोरेशन चालू आहे. मावशी आणि मम्मी, बेबीची मम्मी सर्व डेकोरेशन करतायत 2 महिन्याचं. तर वरती आम्हाला खाली ठेवलेलं, कारण बघू नका म्हणून सांगितलेलं आहे, ऑर्डर आहे. नंतर मग जाणार बघायला आणि बेबी पण जाणार, खुश होणार बेबी बघून. हे बघू, जेव्हा बाय बघेल ना ह्या व्हिडिओ, जेव्हा ती मोठी होईल ना बेबी, तेव्हा ती बघेल ना, तेव्हा तिला वाटेल काय पप्पा कसे होते, काय काय बनवायचे. बाय तूच बघ तुला कशी होतीस तू, काय काय बनवायचे व्हिडिओ. आणि हा गाण्या मामा उघड्या याचा आल्या आल्या घ्यायला तुला. हातपाय तुझा नंतर ये. डेकोरेशन चालू आहे, हा बघा, बघून बघून करताय डेकोरेशन.
मग काय?
बघून बघून करताय. नी ना चल बे.
ये चल बे.
अच्छा, विठू माऊलीचा, विठू माऊलीचा रूप बनवत आहेत. मुकुट, चेहरा, विठू माऊली तू माऊली जगाची.
काय ग?
तुळस आणलेली आहे त्याच्यासाठी आणि डाल सुद्धा आणलेली आहे इकडे. नाही बसणार विठ्ठल नाव पूर्ण.
कशात बसेल?
मिठू टाकायचं ना.
आणि इकडे बघताय बाबू आमचा.
लगेच फोटो काढा फटाफट.
बाबू. विठू माऊली 2 महिने ना लिहिले आहेत.
लगेच हात बघ कसं मस्त केलं.
हे बघ, काढ तू पण.
आयफोन कुठं आयफोन? बाबू वा.
आयफोन कुठे?
हा, कशी बघताय मम्मीच कड, लगेच दुधू पाहिजे वाटतं. हा.
सोनू, सोनू, सोनू.
काय
चला चला चला.
हा, चला चला चला, झाला फोटोशूट झाला. अरे वा, झाल्यावर आता अरे ले.
हे मस्त, थोड्या दिवसांनी होणार नाही ती फ्रॉक. आई, मागची गाठ सोड, पट्टा.
नाव नाव.
मागचा. आता अलगट.
डेकोरेशन बघताय, इकडे तांदळाने विठू माऊली असं लिहिलेलं आहे आणि विठू माऊलीचं चेहरा काढलेला आहे इकडे आणि त्याच्यावरती पगडीला डाल, मसूरची डाल आहे आणि इथे मग मुगाची डाल आहे झेंड्यासाठी.
तो काय अशी पण ठेवायला पाहिजे होती का?
इकडे तुळशीसाठी बघताय तांदूळ वापरलेले आहेत आणि तुळस आणलेली आहे.
त्यांचं पाय दाखवायचं.
हा, हे आहे ना.
चल बाय.
हा.
आणि ताल माझ्या बेबीच्या गळ्यात.
चल माझी
आमच्या बच्चूची फ्रॉक.
आणि बच्चूची फ्रॉक बघताय समोर.
तांदूळ घे त्यांचा.
आता ती होणार नाही, आता एक महिन्याचीच फ्रॉक आहे, पण 2 महिने झाले.
बारसला घेतली.
बारशाला घेतलेली ना ती. पण आता 2 महिने झाले, आता टाईट होईल थोड्या वेळाने.
चल.
तर आता तिचा जास्त उपयोग नाही, पण ही ठेवायच्या अशा वस्तू जपून.
चला आता डाळी भरा.
डाली भरा आता.
डाळी भरायला या.
मेहनत करा 1.5 तास.
आणि दाल हटाओ 5 मिनट, 5 मिनट में दाल हटाओ फटाक से. एडिटिंग चालू, एडिटिंग चालू. Editor, this is a editor. अरे ले कडक.
हे माझ्या बच्चूचा फोटो पाठवा गण्या मला.
आणि हा सर्व डेकोरेशन करायला आहे ना, एक माणूस नाही आहे.
मिसिंग मिसिंग.
हा बेबी, जागृती बेबी मिसिंग आहे. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक वेळेला तिला ह्या ब्लॉगमध्ये घेतो आणि ती हा पाटून फुडून हसत हसत थोड्याशा स्माईलमधून दात दाखवत थोडी थोडी येत असते, लाजत लाजत आडकुशीने येत असते. यायचा पण असतो आणि नाही पण यायचा असतो, असा तिचा तल्यात मल्यात असतो दरवेळी. आणि आता तिला मिस करतोय, कारण ती गेले 2 दिवसासाठी पाहुणे गेले आणि म्हणून आता तिला व्हिडिओमध्ये ती नाही आहे, नाहीतर ह्या सर्व डेकोरेशन वगैरे करायला पहिली पहिली पुढे असती आणि बोलायला पण पुढे पुढे असती.
मला काय समजतं?
तुम्हाला काय समजतं?
म्हातारी. आधी इथून बारीक पाणी पाहिजे.
एडिटर मॅन, वा वा, कडक कडक.
वडी निवडायला लागला.
डाल उचलून झालेली आहे इकडे. तर असा शूट आम्ही केला थोडाच, पण आयफोन होता आपल्याकडे, आयफोनने फोटो काढलेले आहेत. फोटोसाठी फक्त आयफोन होता आणि व्हिडिओ बनवले. ती बघूया एकादशीला टाकणार, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. आणि हे फोटो आपला यूट्यूबची बनवणार होतो, पण 2 महिने होणार होत ना बेबीला, म्हणून बनवले.
ते पण ह्या महिन्यामध्ये आषाढी आहे म्हणून आषाढी.
हां, आणि ह्या महिन्यात आषाढी आहे आणि 2 महिने इथे 2 वगैरे लिहिलेलं आहे.
दाखव.
डेकोरेशन खराब झाला असता इथे 2 वगैरे लिहिलं असतं तर आपण स्टेटसला टाकला तर खाली लिहू शकतो की 2 महिने झालेले कंप्लीट.
वा, पाठव. सगळा पिवळा पिवळा दिसतोय.
आणि आताच म्हणजे 12 वाजता टाकणार लगेच, कारण आता आज रविवार आहे ना 7 तारीख, तर उद्या सोमवार 8 तारखेला माझ्या बेबीला 2 महिने कंप्लीट होणार.
माझ्या पण बेबीला.
हा,
माझ्या बच्चूला आले मोठे बेबीवाले.
तर अशा प्रकारे. आणि गेल्या वेळीला मी नव्हतो इथे, पहिल्या महिन्याचा शूट केला तेव्हा, आणि तेव्हा रडत खूप होती.
अच्छा, आता पप्पा आले म्हणून रडत नाही.
आता पप्पा आले म्हणून रडत नाही.
काय पण
सांगायचा माझ्या सानुल्या फुल्या, दमलेल्या बापाची कहाणी तुला, झुला झूल लेकिन बाप को मत भूल.
दमलेल्या बापाची कहाणी तुला.
<laughs> अथर्वचा डायलॉग आहे इंस्टावाला. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
पप्पी गांडू बिक मिक.
आम्ही जास्त काय बोलत नाही कारण बेबी आता रडायला चालू होईल म्हणून.
हा,
तर thank you for watching guys, like करा.
जरा घे, जरा घे 2 मिनिटं.
2 मिनिटं झाली.
आता रडायला चालू झालेत म्हणून बडबड चालू आहे. Thank you for watching guys, like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि आमचा बेबीचा फोटोशूट कसा वाटला नक्की सांगा. काय जास्त करत नाही बसलो का, कारण डायरेक्ट आपला जो आहे तो दाखवायचा होता त्याच्यामुळे. चला तर मग बाय बाय, सी यू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.